तर नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यापाशी पुढील शेतातले शेतकरी आहे, कारण की आपण तिकडे पोहोचू नाही शकत, परंतु ते शेता म्हणजे गावामध्ये थोडं दर्शन करायला किंवा त्यांना मूलभूत गरजा म्हणजे काही किराणा सामान आणण्यासाठी ते इथं आलेले होते. आपण त्यांचा परिचय घेणार आहोत. नेमकं तुमच्या तिकडं परिस्थिती काय आहे? दादा, तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला.
माझं गोवर्धन पंडित शिंदे, खोजेवाडी.
हा.
आता मी मळ्यात राहतो. मळ्यातून गावात दर्शन या करताना आलो, पाहतो मग तर पाणी खूप चालू होतं. तर पाणी खाली इतकं वाढलं तर एक एकर टमाटे होऊन गेले आणि ठिबक होऊन गेलं, बांबू होऊन गेले. आणि योगेश कात्रे यांचं तर फार नुकसान झाले. त्यांचे तर 2 एकर टमाटे वाहिले आणि ठिबक पण वाहिले गेलं. तर असं विनंती आहे सरकारला का यांना काही थोड्यात मदत व्हावी वा. तर पाणी खूप आलेलं आहे, त्याच्यामुळं संपर्क आमचा तुटलेला आहे खोजेवाडीमध्ये जा करताना. शिवार आहे.
एक मिनिट, हा बोला.
टोकी जे शिवार आहे, टोकी शिवारात आम्ही राहतो, पण त्या साईडना ढगफुटी झाली. ढगफुटी झाल्यामुळं कापूस सुद्धा एकदम झोपी गेला आणि बरंचसं नुकसान झालेलं आहे.
जाण्या येण्याचा संपर्क सुद्धा तुमच्याकडे तुटलेला आहे.
जाण्या येण्याचा संपर्क तुटलाच, त्याच्यात काही शंकाच नाही. कारण तर संपर्क आता हे 2 दिवस तर पाणी वसरू शकत नाही, इतकं पाणी चाललेलं आहे. पण आता काही अन्न पाण्याची गरज भाषेनुसार आता या लागू राहिलं, पण काही येता येईल नाही. पहा काही मदत झाली तर.
सरकार हे 8,500 रुपये एकरी मदत करण्याची घोषणा केली, परंतु आपलं छत्रपती संभाजीनगर हे वगळण्यात आलं. काही मंडळ सुद्धा आपले मंडळ नव्हतं, परंतु आपल्या मंडळामध्ये काल किंवा आज जास्त पाऊस झाला तर 8,000 रुपये हे पुरेसे आहे का तुमच्या सारख्याला?
नाही, 8,000 रुपये एकरी हे पुरेशी नाही आहे. कारण तर 8,000 रुपये एकरी नुसतं नांगटन रोट्यान बी टाकायलाच चालल्या जाऊ राहिलं ना. आणि मग बाकीचं राहिलेलं खायचं काय, राहायचं काय? आणि ते जे आहे ते होऊन गेलं ना, 8,000 काय होणार आहे?
तुमची दिवाळी दसरा हे चांगला प्रमाणात म्हणजे होईन का तेवढ्या 8,000 मध्ये?
नाही नाही, काहीच होऊ शकत नाही. आज कोणता ड्रेस आणायला गेला 2,000 रुपये लागत आहे. आणि 8,000 काय, घरात मेंबर झाले 20, 20 मेंबरला 8,000 काय काय द्यायचं त्यांना घेऊन? हा, कुठून आणायचे एवढे पैसे?
तुम्ही खतं मार्केटमध्ये घेता तर काय भावाने घेता?
खत आता मार्केटला घ्यायचं 2,000 रुपये बॅग देऊ लागले ते.
2,000 रुपये बॅग.
हा.
आणि औषध?
आणि औषध त्यांच्यावर किंमत वेगळी आणि सांगितले वेगळे, ते किमती ते अनमोल आहे ते त्यांचं, असं फिक्स नाही आहे औषधाचं कोणतंच काम.
हा मित्रांनो, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. औषधाच्या डब्यावर 3,000 रुपये किंमत असते आणि शेतकऱ्याला ते 2,000 रुपये देतात, म्हणजे शेतकरी कमी करून करून किती करणार आहे?
हा.
याच्यामध्ये सुद्धा गोळ गोळ म्हणजे झोळा झोळा आहे. याच्यावर शेतकरी आपलं सरकारने चांगलं लक्ष द्यायला पाहिजे. आणि तुम्हाला मग अनुदानाची किती अपेक्षा आहे, म्हणजे किती हजार रुपये आपल्याला पुरेसे नाही?
आता कमी कमी हेक्टरी आहे ना 50,000 रुपये तरी दिले पाहिजे कमीत कमी.
जवळ जवळ राज्य पंजाब सारख्या राज्यांना 50,000 रुपये शेतकऱ्याला मदत म्हणून एकरी जाहीर केलं.
जाहीर केलं, पण संभाजीनगर मध्ये जाहीर केलेलंच नाही अजून.
अजून मंडळामध्ये
पण कालच्या ना जास्त झाल्या, अतिवृष्टी झाल्यामुळं आता यांना जाहीर करायला पाहिजे.
तर 50,000 रुपये, 50,000 रुपये एकरी तुम्हाला मदत भेटली पाहिजे बा, तुमची इच्छा आहे.
हा.
तर मित्रांनो बघू शकता की हे आपल्या गावातील शेतकरी होते आणि यांनी यांचा मत व्यक्त केलेला आहे की प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आणि यांनी ही त्यांच्या आणि मक्का कापूस काय त्याचं काय परिस्थिती,
कापस तर मक्का तर पहिलेच वाऱ्यानं झोपलेलं आहे.
वादळ वारा झाल्यामुळे झोपलेले.
हा, आता या पावसामुळे आणखीन हे झाले नुकसान.
तर सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सरकारनं आता काहीतरी मदत, आता काय 2-4 हजारानं काय होणार आहे?
8,000 रुपये म्हणताय हेक्टरी,
हेक्टरी काय पुरणार तेवढा 8,000 तर त्याला माशा काय तिलाच लागत आहे.
तर तुम्हाला किती अपेक्षा आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहे नेमकं?
सरकारनं आपला खर्च निघाला तेवढा तरी निदान भरपाई करायला पाहिजे ना.
आता शेजारील राज्य तुम्ही बघितलं पंजाब, पंजाब या सारख्या राज्यांना 50,000 रुपये एकरी अनुदानाची घोषणा केलेली आहे. तर आपलं महाराष्ट्र
आपल्या महाराष्ट्रानं सरकारनं तेवढी मदत करायला पाहिजे 50,000 रुपये.
50,000 रुपये निधन, महाराष्ट्र हा मोठं राज्य आहे.
हा, पण त्या प्रमाणात समजा.
तुमचं म्हणणं आहे तरी 50,000 रुपये एकरी जरी भेटले तर आम्ही समाधानी, आम्ही खुश आहे.
हा हा,
निदान दसरा दिवाळी तुमची चांगली खुशीत आनंदित जरी होईल.
घोषित होईल नाही तर काय शेतकऱ्याचं प्रचंड दुःख, दुःखातच दुःख आणखीन.
पीक विमा भरलाय तर पीक विम्याचा काही तुम्हाला फायदा, काही क्लेम काही केले का तुम्ही?
त्याच्यातच आता छत्रपती संभाजीनगर तर वगळूनच टाकेल ना आपलं.
तर म्हणजे पीक विमा आता पहिले आपल्याकडे समजा कमी पाऊस होता किंवा नुकसान कमी होईल होते, पण आता आजच्या पावसाने इतकी नुकसान झाली की शेतकऱ्याचे जनावर किंवा शेतकऱ्यांच्या घरात सुद्धा पाणी गेलेलं आहे.
फुल नुकसान झालेली आता.
तर तुम्हाला सरकारकडून मदतीचीच अपेक्षा आहे बा, किंवा कर्जमाफी सुद्धा लवकरात लवकर शेतकरी सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे.
मदतीची अपेक्षा आहे, व्हायला पाहिजे, कर्जमाफी तरी व्हायला पाहिजे ना, लवकर निर्णय घ्यायला पाहिजे.
मित्रांनो बघू शकता की हे युवा शेतकरी होते आणि यांनी यांचे मत व्यक्त केलेले आहे. तर सरकारने याच्यावर तातडीनं दखल घेऊन जेणेकरून कर्जमाफीचं आश्वासन किंवा सरकारी जी मदत आहे हेक्टरी 50,000 रुपये ही मदत केली पाहिजे. तर मित्रांनो बघू शकता की आपण या शेतकऱ्याच्या बटाट्याच्या वावरात आलेलो आहे आणि बटाटे तुम्ही लावले म्हणजे किती दिवस झाले हो?
कालच लावले होते परवा दिवशी, काल दिवशी
काल. तर मग हे बटाटे डायरेक्ट उघडे दिसताय, नेमकं काय प्रॉब्लेम सांगा आम्हाला थोडं.
हे झाकून टाकले. पाऊस ढग फुटी झाला ना डायरेक्ट,
ढगफुटी झाले म्हणून हे बटाटे उघडे पडले, काही बटाटे वाहताना बी दिसले,
हे माती खंगळून गेली ना याच्या वरची सगळी,
तर मग हे बटाटे वाहून गेले तुमचं म्हणणं आहे.
काही बटाटे वाहून गेले याच्यातले.
तर मित्रांनो बघू शकता की असं खंगाळ्याप्रमाणे झाल्यामुळे बटाटे सुद्धा वाहून गेलेले आहे. शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ओके.
माणिक दामोदर चक्रे, 43 गट नंबर. शेतात जाण्यासाठी रस्ता नाही, पाणी फुल चाललेलं आहे, भयंकर पाणी.
आता तुम्हाला तिकडे शेतात कशासाठी जायचं होतं?
दूध गावड्याचं दूध काढण्यासाठी.
काही गावड्या काही ऐकायला लागलं नाही ना?
नाही, पाणी फुल पाणी आहे, कारण की सगळे टपटप पाण्यातच आहे चित्रपटात पाहून. हा,
तर मग काय तुमचं पिकाचं काही नुकसान झाली का?
पीक तर सगळे लंबे लाट झालेले.
नुकसान झाले.
हा,
काय सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सरकार काय देणार? 2-5 हजार रुपये देणार सरकार, याच्या उपर काय देणार?
तुम्हाला किती अनुदानाची अपेक्षा आहे किंवा मदतीची अपेक्षा आहे?
मदत तर फुलच पाहिजे ना, सगळे पीक लंबे लाट झालेले आहे ना.
किती 70,000 50,000 असे काही अनुदान?
50,000 लोक हेक्टरी.
पंजाब सारख्या राज्यानं 50,000 रुपये घोषित केला. महाराष्ट्र हा मोठा राज्य आहे, 70,000 तरी कमीत कमी मदत घोषित केली पाहिजे.
हा, 50 50, 70 नको, जादा बी नको.
जादा नाही का?
हा.
मित्रांनो बघू शकता की हे शेतकरी म्हणताय की निदान 50,000ची तरी मदत आपल्याला एकरी पाहिजे, जेणेकरून जे नुकसान झालेलं आहे किंवा महापूर किंवा ढगफुटीसारखे दृश्य झालेले आहे,
हे सगळं धान्य कॅटल्यान कुठल्या सगळ्या पलटी होऊन गेल्या, काय खऱ्या गोष्टी.
ढगफुटीसारखं दृश्य झाले आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हे लाकडं काढू राहिले.
आता हे शेतकरी बघू शकता की वाटावर लाकडं आलेलं आहे.
हे देव पण पाण्यात गेले, म्हसोबा पण पाण्यात गेले आमचे.
तर मित्रांनो मुसबा घेतले
म्हसोबाचं घंटेटच बाबू.
का साबाला काय साबाला शेतकरी डचकले मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
हे किडे काढे राहते काही राहते पाण्यात. हा. हे काय किडे काढे काही बी राहते पाण्यामध्ये. हा?
गबळा असं वाहून आल्यामुळे रोडवर सुद्धा पाणीच पाणी झालेलं आहे, काट्या कुट्या. तर मित्रांनो धन्यवाद. चॅनल मध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या YouTube चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. मुलाखतीद्वारे सांगितलेले आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या YouTube चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. हा रस्ता जाम झालेला आहे. आता हे शेतकरी, युवा शेतकरी लाकडू काढताय.
ए, चाल रामा चाल, चला ना. अरे काय शेजारी आहे.
चला पटकन या, तुम्ही मदत करू लागा या दर्शिक दुसऱ्या शेतातून मोडलेल्या शेतकरी.
अरे आज लय पाणी येतंय का? काढूनच ठेवू.
दमाना दमाना
राहू दे, राहू दे, राहू दे. बस झालं.
गडबड ना करू, गाड्या वाड्या जाईन आता
ट्रक पास होईन एवढ्याचे.
होईन का?
हा. हे सगळं गाव पण रोडवर.
बस आता गाळपट येणारच लो, पाऊसच झाला.
त्याला धुवून घेऊन आता यांना दोघाला घेऊन टाका.
हा.